काय काही पक्ष सुपारी घेण्यातले पक्ष आहेत, त्यांच्याकडे आम्ही जास्त लक्ष देत नाही, पण नक्कीच सगळ्यांनी तिथे लक्ष घालावं, कारण मेसी आणि रोनाल्डोच्याच विरुद्ध सगळे उतरतात, बाकी कोणाच्या विरुद्ध उतरत नाहीत. डर अच्छा है, एवढे लोक मला घाबरतात, चांगली गोष्ट आहे. डर अच्छा है, एवढे लोक मला घाबरतात, चांगली गोष्ट.
व्हिडिओच्या अगदी सुरुवातीलाच आम्ही तुम्हाला आदित्य ठाकरे यांची ही छोटीशी क्लिप का दाखवली हे तुम्हाला हा व्हिडिओ बघितल्यानंतर लगेच समजेल. आजचा व्हिडिओ खूप इंटरेस्टिंग आहे मित्रांनो. खरं तर आदित्य ठाकरे जे काही बोललेले आहेत त्या कोणत्या संदर्भामध्ये बोललेले आहेत हे जर तुम्हाला कळलं तर तुम्ही सुद्धा खूप हसाल. आजचा व्हिडिओ बघितल्यानंतर तुम्ही स्वतःहून म्हणाल की बापसे बेटा सवाई. म्हणजेच काय तर uddhav thackeray ज्याप्रमाणे बोलायला जातात एक आणि अर्थ निघतो भलताच, त्याचप्रमाणे आदित्य ठाकरे यांचं देखील व्हायला लागलेलं आहे. आदित्य ठाकरे यांची वाटचाल देखील अगदी आपल्या वडिलांच्या पावलावर पाऊल ठेवून सुरू आहे. ज्याप्रमाणे uddhav thackeray आपले पडवळीसारखे दंड थोपटत इतरांना आव्हान देतात, त्याचप्रमाणे आदित्य ठाकरे सुद्धा आपल्या अपरिपक्व आवाजाचा आधार घेत डरकाळी फोडण्याचा प्रयत्न करतात. मात्र वाघाच्या डरकाळी ऐवजी त्यातून म्याव म्याव असंच ऐकू येतं. हे आमचं म्हणणं नाहीये, हे नितेश राणे यांचं म्हणणं आहे. आणि या म्याव म्याव प्रकरणावरून नितेश राणे यांनी आदित्य ठाकरे यांची जाम खिल्ली उडवलेली होती. असो, तो विषय वेगळा, त्यावर आपण पुन्हा केव्हा तरी बोलूया. आजचा व्हिडिओ आणि आजचा विषय हा मनसेशी आणि आदित्य ठाकरेशी निगडीत आहे, तेव्हा आजचा व्हिडिओ हा जरा खास आहे. आजचा व्हिडिओ चुकवू नका, आजचा व्हिडिओ पूर्ण बघा. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर छोटीशी विनंती, तुम्ही जर आमचे नवीन दर्शक असाल तर कृपया MAHA PRAPANCH या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा. सोबतच बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा, म्हणजे आमचे राजकीय विश्लेषणाचे नवनवे आणि रंगतदार व्हिडिओज सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील. वेळ न घालवता सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. तर मूळ मुद्दा असा आहे की SHIVSENA वर्धापन दिनाच्या सोहळ्यानिमित्त आयोजित भाषणातून uddhav thackeray यांनी राजसाहेब ठाकरे यांनी महायुतीला दिलेल्या बिनशर्त पाठिंब्याची बिनशर्त पाठिंबा अशी खिल्ली उडवली. अपेक्षेप्रमाणे uddhav thackeray यांच्या या अभद्र टिप्पणीला मनसेकडून चोख उत्तर देण्यात येणार होतं आणि ते देण्यात आलेलं आहे. मनसेच्या काही कार्यकर्त्यांनी वरळीमध्ये भले मोठे बॅनर लावलेले आहेत. वरळीचे सध्याचे विद्यमान आमदार हे उबाठा गटाचे आदित्य ठाकरे हे आहेत. तर वरळीमध्ये नेमके काय बॅनर लागलेले आहेत ते एकदा तुम्ही तुमच्या डोळ्यांनी बघून घ्या, मग आपण या विषयावर पुन्हा व्यवस्थित बोलूया.
uddhav thackeray राजसाहेबांवर काहीतरी बोलतील आणि त्याचं प्रत्युत्तर मनसेकडून दिलं जाणार नाही असं होणं तर शक्यच नाही. वरळीमध्ये मनसेच्या कार्यकर्त्यांनी मोठमोठे फ्लेक्स बोर्ड लावले, ज्यामध्ये बर्फातल्या प्राण्याला परत बर्फात पाठवूया आणि वरळीमधून यंदा संदीप देशपांडे यांना निवडून आणूया अशा आशयाच्या या फलकांनी वडापाव सैनिकांमध्ये अस्वस्थता पसरवून टाकली. खरं तर uddhav thackeray आणि उबाठा गट यांना जाणीव झालेली आहे की वरळी मतदारसंघ यंदा निवडणुकीमध्ये जड जाण्याची पूर्ण शक्यता आहे, कारण लोकसभेच्या निवडणुकीमध्ये वरळीतून आमदार असलेल्या आदित्य ठाकरे यांचा प्रभाव वरळीमध्ये अत्यंत कमी झालेला आहे. कारण वरळीकरांसाठी आदित्य ठाकरे यांनी काहीही काम केलेलं नाही. उलट वरळीकरांमध्ये अशी सुद्धा चर्चा आहे की आदित्य ठाकरे यांनी पोलीस पाठवून वरळीमध्ये सोसायट्या सोसायट्यांमधून वसुली करण्याचं काम केलेलं आहे. हे जर खरंच खरं असेल तर आदित्य ठाकरे यांना वरळीमधून यावेळी मतदानाच्या ऐवजी ठेंगा मिळणार हे मात्र खरं आहे आणि म्हणूनच कदाचित उद्धव गटातर्फे आदित्य ठाकरेंसाठी वरळी सोडून दुसरा सुरक्षित मतदारसंघ चाचपणं सुरू झालेलं आहे. मात्र असं गृहीत धरूया की आदित्य ठाकरे पुन्हा एकदा वरळी मतदारसंघातूनच आमदारकीसाठी उभे राहतील. पण प्रश्न असा आहे की निवडून येतील का? कारण यावेळी आदित्य ठाकरे यांच्यासाठी ही निवडणूक सोपी असणार नाही. गेल्या वेळी सचिन अहिर आणि अजून एका नेत्याला आदित्य ठाकरे यांच्यासाठी कॉम्प्रोमाइज करावं लागलं होतं. शिवाय महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने आणि राजसाहेबांनी मन मोठं करून आदित्य ठाकरे यांच्या विरोधामध्ये उमेदवार दिलेला नव्हता. याचाच सरळ सरळ अर्थ असा आहे की त्यावेळी आदित्य ठाकरे यांच्यासाठी महाराष्ट्र नवनिर्माण सेना आणि त्यांचे काका राजसाहेब ठाकरे यांनी बिनशर्त पाठिंबा दिला, तो ह्यांना बरा चालला हो. मात्र यंदा महायुतीला राजसाहेबांनी पाठिंबा दिला तो uddhav thackeray यांच्या खूपच जिवारी लागला आणि uddhav thackeray यांनी राजसाहेबांची खिल्ली उडवण्याचा प्रयत्न केला. मात्र हा प्रकार त्यांच्यावरच बुमरँग झालेला आहे. अख्ख्या वरळीमध्ये आदित्य ठाकरे यांची टर उडवणारे मोठमोठाले बॅनर्स सध्या झळकत आहेत. राजसाहेब ठाकरे आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेना दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुका महायुतीमध्ये सामील होऊन लढणार आहेत अशी शक्यता वर्तवण्यात येत आहे. हे जर खरं असेल आणि जर असं खरंच झालं तर शिंदे सेना जी आहे, म्हणजे कट्टर आणि निष्ठावंत शिवसैनिकांची जी SHIVSENA आहे, ती वरळीमध्ये आपली संपूर्ण ताकद मनसेचा उमेदवार निवडून यावा यासाठी नक्कीच वापरणार आणि यामुळे आदित्य ठाकरे यांच्या अडचणी प्रचंड प्रमाणामध्ये वाढणार. लोकसभेला आदित्य ठाकरे यांच्या वरळी मतदारसंघातून उबाठा गटाच्या उमेदवाराला केवळ सहा हजार मतांचं लीड मिळालेलं होतं.
यातूनच दिसून येतं की uddhav thackeray आणि आदित्य ठाकरे यांचा वरळी मतदारसंघामध्ये अजिबातच प्रभाव नाहीये. वरळी मतदारसंघ म्हणजे दादरचाच भाग झाला ना हो. दादरमध्ये मनसेची ताकद उबाठा सेनेपेक्षा कैकपटीने जास्त आहे आणि आता महायुतीमध्ये सामील झाल्यामुळे महायुतीची ताकद त्यांना आपसुकच लाभणार आहे. वरळीमध्ये आदित्य ठाकरे यांची टर उडवणारे बॅनर्स लागल्यानंतर आदित्य ठाकरेंसकट वडापाव सैनिकांचा देखील प्रचंड जळफळाट सुरू झाला आणि सोशल मीडियावर वडापाव सैनिकांनी राजसाहेब ठाकरे आणि संदीप देशपांडे यांच्याबद्दल बोलायला सुरुवात केली. बरं, राजसाहेब यांच्याबद्दल किंवा संदीप देशपांडे यांच्याबद्दल फक्त वडापाव सैनिकच बोलतायत का सोशल मीडियावर? तर नाही, आदित्य ठाकरे सुद्धा बोलतायत. आदित्य ठाकरे यांना पत्रकारांनी प्रश्न विचारला की तुमच्या मतदारसंघामध्ये तुमच्या विरोधामध्ये बॅनरबाजी होतीये, यावर तुमचं काय मत आहे? तेव्हा आदित्य ठाकरे काय बोलले हाच तो आम्ही तुम्हाला सुरुवातीला दाखवलेला व्हिडिओ होता, जो आता परत दाखवत आहोत. तेव्हा हा व्हिडिओ प्लीज परत एकदा बघून घ्या.
काय काही पक्ष सुपारी घेण्यातले पक्ष आहेत, त्यांच्याकडे आम्ही जास्त लक्ष देत नाही, पण नक्कीच सगळ्यांनी तिथे लक्ष घालावं, कारण मेसी आणि रोनाल्डोच्याच विरुद्ध सगळे उतरतात, बाकी कोणाच्या विरुद्ध उतरत नाहीत. डर अच्छा है, एवढे लोक मला घाबरतात, चांगली गोष्ट आहे. डर अच्छा है, एवढे लोक मला घाबरतात, चांगली गोष्ट आहे.
आदित्य ठाकरे यांनी रोनाल्डोचं आणि मेस्सीचं उदाहरण दिलेलं आहे आणि त्यांचं म्हणणं असं आहे की रोनाल्डो आणि मेस्सी यांच्या विरोधात सगळेच जण असतात, सगळेच जण मैदानात उतरतात, मात्र शेवटी विजय हा रोनाल्डो आणि मेस्सी यांचाच होत असतो. म्हणजे आदित्य ठाकरेंनी बघा स्वतःची तुलना आता कोणासोबत केली तर रोनाल्डो आणि मेस्सी सोबत. अहो आदित्यजी, रोनाल्डो आणि मेस्सी या दोघांनी आपल्या कर्तृत्वावर, आपल्या प्रतिभेने फुटबॉल जगतावर अधिराज्य गाजवलेलं आहे. तुम्ही राजकारणामध्ये काय कर्तृत्व दाखवलेलं आहे तर तुम्ही बॉलिवूडच्या नाईट लाईफच्या पार्ट्यांमध्ये रमलेला आहात. दिनो मोरियासारखे तुमचे बॉलिवूडमधले मित्र सोबत घेऊन तुम्ही वारंवार परदेशात जाता आणि मजा मारता. तुमच्या नाईट लाईफचे आणि चंगळवादी जगण्याचे अनेक किस्से अनेक जण नेहमी चर्चेत घेतातच. स्वतः पर्यावरण मंत्री असताना तुमचं सगळ्यात मोठं कर्तृत्व काय तर तुम्ही आरेमध्ये कारशेड बनू नये म्हणून मोर्चा आणि आंदोलन केलं होतं. तुम्हाला जर आंदोलनं इतके आवडतात तर मग तुम्ही सत्तेमध्ये सहभागी होताच कशाला? तुम्ही आंदोलनच करत बसा ना. सत्तेत राहून सुद्धा जर तुम्हाला फक्त विरोध करणंच आवडतं तर मग तुम्ही विरोधच करत बसा, तुम्ही विरोधातच बसा. कशासाठी तुम्ही खुर्च्या मिळवता आणि मग खुर्ची मिळवून सुद्धा आंदोलनं करत बसता? आदित्य ठाकरे यांचं म्हणणं असं आहे की हे सगळे जण मला घाबरतात, हे सगळे जण माझ्या विरोधात जे कोणी आहेत ते मला भीतात आणि म्हणून माझ्या विरोधामध्ये असं बोलतात. आदित्य ठाकरे यांचं हे बोलणं म्हणजे अतिशयोक्ती आहे. आदित्य ठाकरे यांनी या भ्रमातून लवकरच बाहेर पडावं. तुम्हाला कोणीही घाबरत नाही, उलट तुम्ही स्वतःच भित्रे आहात आणि म्हणूनच तुम्ही लोकसभा निवडणुकांच्या अगोदर दोन तीन महिने जे ओरडून ओरडून आव्हान देत होतात की शिंदेंच्या विरोधात मी उभं राहून दाखवतो, श्रीकांत शिंदेंच्या विरोधात मी उभं राहून दाखवतो, पण स्व प्रत्यक्षामध्ये तुम्ही उभे राहिलात का? नाही, तुम्ही उभे राहिलाच नाहीत, कारण तुम्हाला तुमच्या पराभवाची शंभर टक्के खात्री आहे. यावेळी सुद्धा तुम्ही वरळी मतदारसंघामधून खरंच निवडणुकीला उभे राहाल की नाही यावर सुद्धा प्रश्नचिन्ह आहे. उगाचच मनाच्या कंड्या पिकवायच्या की हे मला घाबरतात, ते मला घाबरतात, माझा बघा कसा दरारा आहे, असं काहीही नाहीये हो, अजिबातच असं काही नाहीये. अनेक जण तुम्हाला लहान बालक म्हणून सोडून देतात, तुम्हाला गृहीतच धरत नाहीत, तुमच्या बोलण्याकडे दुर्लक्ष करतात आणि तुम्हाला वाटतं की बघा बघा हे मला घाबरले. या अगोदर सुद्धा एकनाथजी शिंदे यांनी स्पष्टपणे सांगितलेलं आहे की आदित्य अजून लहान आहे, त्याच्यामध्ये राजकीय परिपक्वता अजिबातच नाही, त्यामुळे त्याला उत्तर देण्यामध्ये वेळ घालवण्यात अर्थ नाही. आणि तुम्ही मात्र या गोष्टीचा अर्थ असा काढता की बघा बघा शिंदे मला घाबरले, शिंदे मला घाबरले. आदित्य ठाकरे जेव्हा जेव्हा असं म्हणतात ना की हे मला घाबरले, हे मला घाबरले, तेव्हा तेव्हा त्या उंदराची गोष्ट आठवते, ज्या गोष्टीमध्ये उंदीर म्हणायचा राजा मला घाबरला, माझी टोपी दिली मला, राजा मला घाबरला, माझी टोपी दिली मला, डमडम ढमाक डमडम ढमाक डमडम ढमाक डमडम ढमाक. आदित्य ठाकरे यांची गत यापेक्षा वेगळी अजिबातच नाहीये असं वाटायला लागलेलं आहे. घोडा मैदान लांब नाही, जवळच आहे. विधानसभेच्या निवडणुका ऑक्टोबरमध्ये होणारच आहेत, तेव्हा लगेच कळेल, लवकरच कळेल की आदित्य ठाकरे वरळी मतदारसंघातून पुन्हा एकदा उभे राहणार आहेत की नाही, आणि जर उभे राहिले तर त्यांच्या विरोधामध्ये संदीप देशपांडे उभे राहतील का नाही, आणि मग या दोघांमध्ये जर सामना झाला तर या सामन्यामधून कोण निवडून येणार हे वरळीचा मतदार ठरवणारच आहे. तेव्हा उगाच हे मला घाबरले ते मला घाबरले असं बोलत बसण्यापेक्षा निवडणुकीमध्ये उभं राहून लढून येण्याची तयारी सुरू करायला हवी. मित्रांनो, आदित्य ठाकरे ज्याप्रमाणे म्हणतात की सगळे जण मला घाबरतात, यावर तुमचा विश्वास आहे का? तुम्हालाही वाटतं का की आदित्य ठाकरेंना इतर राजकारणी घाबरत असतील म्हणून? तुमचं यावर काय मत आहे हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. मी खूप शूर आहे, मी खूप लढवय्या आहे आणि मी महाराष्ट्र धर्मासाठी लढत आहोत, सगळेजण मला घाबरतात, हा आणखी एक खोटा नरेटिव्ह आदित्य ठाकरे यांच्याकडून सातत्यानं निर्माण केला गेला आहे आणि तो पसरवण्यात आलेला आहे. हाच नरेटिव्ह जो आहे तो येत्या निवडणुकीमध्ये उघडा पडणारच आहे. मात्र आदित्य ठाकरे यांना कोणीही घाबरत नाही ही गोष्ट सुद्धा सर्वसामान्यांपर्यंत पोहोचणं गरजेचं आहे, नाहीतर लोक पुन्हा एकदा भ्रमात येतील, संभ्रमित होतील आणि मतदानाच्या दिवशी पुन्हा घोळ होईल. असा घोळ होऊ नये यासाठीच तर आम्ही प्रयत्न करत आहोत. म्हणूनच विनंती आहे मित्रांनो, खोटा नाटा प्रचार आणि खोटा नाटा नरेटिव्ह उघडा पाडण्यासाठी आम्ही जी मोहीम सुरू केलेली आहे त्याला साथ द्या, आम्हाला आशीर्वाद द्या, पाठिंबा द्या, सहकार्य करा. अजून जर तुम्ही MAHA PRAPANCH या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज अवश्य सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा, म्हणजे आमचे राजकीय विश्लेषणाचे सर्व व्हिडिओज सर्वात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील. या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आम्ही BHARAT प्रपंच या आमच्या हिंदी यूट्यूब चॅनलची सुद्धा लिंक दिलेली आहे, त्या लिंकला क्लिक करा. MAHA PRAPANCH प्रमाणेच BHARAT प्रपंच या हिंदी यूट्यूब चॅनलला सुद्धा भरपूर प्रमाणामध्ये सबस्क्राईब करा. BHARAT प्रपंच आणि MAHA PRAPANCH या दोन्ही यूट्यूब चॅनल्सच्या माध्यमातून आम्ही खोटा नरेटिव्ह उघडा पाडण्याचा जो प्रयत्न करत आहोत त्याला तुमची साथ लाभणं अत्यंत गरजेचं आहे. म्हणूनच विनंती आहे की BHARAT प्रपंच आणि महाप्रपंचच्या व्हिडिओजला जास्तीत जास्त लाईक करा आणि आपल्या मित्रपरिचितांमध्ये जास्तीत जास्त प्रमाणावर शेअर देखील करा. वरळी मतदारसंघातून जर आदित्य ठाकरे पुन्हा एकदा निवडणुकीला उभे राहिले तर ते पुन्हा एकदा निवडून येऊ शकतात का, यावर तुमचं काय मत आहे हे सुद्धा कमेंटमध्ये कळवायला अजिबात विसरू नका. मित्रांनो, आमचा कमेंट बॉक्स तुमच्या प्रतिक्रियेसाठी नेहमीच आतुरतेने वाट बघत असतो, तेव्हा पटापट कमेंट करायला सुरुवात करा. राजकीय बातम्या, राजकीय अपडेट्स आणि राजकीय घडामोडी रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत रहा MAHA PRAPANCH. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय श्रीराम.